आता कुंजी विहारमध्ये आम्ही आलोय आणि कुंजी विहारमध्ये साबुदाणा वडा ऑर्डर केलाय. आता या 5 गणपती बाप्पाच्या आपण मूर्त्या काढलेल्या आहेत. बघूयात आता, कन्फ्युजन जास्त वाढलंय, कोणती घ्यायची कोणती घ्यायची ते दाखवा कसं बघू. गाभाऱ्यामध्ये तर आलोय, खूप जास्त. नमस्कार, मी कविता, सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना चांगला जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे अंगारकी संकष्टी. तर तुम्हाला सर्वांना अंगारकी संकष्टीच्या भरभरून अशा शुभेच्छा. तुम्हाला ब्लॉग थोडासा तुम्हाला लेट आलेला आहे, संकष्टी झाल्याच्या पासून त्याच्यामध्ये. तर चला आता असं मी आलेली आता ठाण्यामध्ये आणि घरातून बरोबर आम्ही 9 वाजता निघालोय, पण इतकी ट्रॅफिक होती ना, नाक्यावर तर पोहोचलो आणि लगेच बस भेटली आम्हाला. बसमध्ये बसलो, पण बसमध्ये बसून जाम फसलो आम्ही, कारण की इतकी ट्रॅफिक होती ना मंडळी, विचारायला नको. आम्हाला कोपरवरून ठाण्याला यायला एक 1.75 घंटे लागले बसमध्ये, इतकी बेकार अवस्था. तर चला आता सकाळचे बरोबर 11 वाजलेले आहेत आणि आता ठाण्याला आलोय आणि बरं आधी चाय पिऊन घेऊ, कारण की पूर्ण दिवसभराचा उपवास आहे त्याच्यामुळे. तर माझ्यासोबत माझ्या जाऊबाई आहेत आणि आता आम्ही चाललोय दादरला सिद्धिविनायक मंदिरामध्ये बाप्पाचं दर्शन करायला. तर दोघींचा पण उपवास आहे म्हणून बरं आधी चाय पिऊयात आणि मग निघूयात. तर ताई बोलल्या मला ब्लॉगमध्ये काही घेऊ नको, म्हणून मी मलाच दाखवलं, ताईंना काय दाखवलं नाही. ओके, सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि चाय वगैरे पिऊन झालं की लगेच आपण जाऊया स्टेशनला, तिकीट वगैरे काढून लगेच दादर गाडी पकडूया. ओके, तर मंडळी आता कुंजी विहारमध्ये आम्ही आलोय आणि कुंजी विहारमध्ये साबुदाणा वडा ऑर्डर केलाय सोबत घेऊन जायला, कारण की लांबचा प्रवास आहे आणि दिवसभराचा उपवास, त्याच्यामुळे. दादा पार्सल द्या मला. Thank you. तर मंडळी आता दादरला आम्ही पोहोचलोय आणि बरोबर 12:30 वाजलेले आहेत. आम्हाला थोडासा ट्रेन उशीर भेटली त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं यायला. सो चलो आता आपण जाऊयात, शेअरिंग रिक्षा पकडूयात आणि मग जाऊयात सिद्धिविनायकाच्या दर्शनाला. सो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला मंडळी, आता दादर स्टेशनला आम्ही उतरलोय आणि आता मस्त मार्केटमध्ये आधी जाऊन गजरे घेते मी, गजरे मग सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊयात. सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि इतकी गर्दी आहे ना दादर स्टेशनला, इतकी भयानक गर्दी आहे ना. ताई या कसे आहेत गजरे?
50 का
50 का? दादा जुहीचे कसे आहेत?
किती?
हा? दादा, जुईचे कसे आहेत? 100ला 4. दादा, बरोबर लावा ना. आणि हा म्हणजे आता रांगेत उभे आहोत बससाठी, कारण की आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे फ्री व्हॅन फ्री बस आहे, त्याच्यामुळे मग रांग लागलेली आहे. सो चला, छान असं गणपती बाप्पाचं आज आपण दर्शन करणार आहोत, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा. ओके, आणि मस्त मंदिरात आता आपण जाऊया. आणि मस्त गजरे घेतलेत मी जुईचे, हे बघा, जुईचे गजरे घेतले आणि मला जुईचा गजरा खूप जास्त आवडतो आणि इतका सुगंध येतो आणि त्या गजऱ्याचा विचारू नको. सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघूयात आता कधी आपला नंबर लागतोय तो बसमध्ये, कारण की आज फक्त फ्री गाड्याच आहेत, पैसे वगैरे काही नाही. तर आम्ही पुढे जाऊन रिटर्न आलो, ते बोलले आज तुम्हाला फ्रीच घेऊन जातील, म्हणून रांगेत जाऊन उभे आहे. तर मस्त आम्ही लाईन लागलोय, कधी नंबर लागतोय बघूयात. सगळ्या फ्री. ऊन भयंकर पडलाय, भयंकर ऊन पडलाय. चला, बस आपली लागलेली आहे. हा मंडळी, चला आता आम्ही मस्त गाडीतून उतरलोय आणि आता आम्ही रांगेमध्ये लागलोय. इथे तरी फार काही गर्दी दिसत नाही, पण बघूया आता मंदिराच्या आवारामध्ये गेल्यावर काय होतं ते. ओके, सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. खूप आनंद झालाय मला. मी आज सिद्धिविनायकाचं दर्शन घेणार आहे, कारण की 3 ऑगस्टला आमच्या कोपर केवणी दिवे गावातून पदयात्रा निघाली होती आणि त्याच्यामध्ये मला सुद्धा सहभागी व्हायचं होतं, पण काही कारणामुळे मी सहभागी नाही होऊ शकले. म्हणून आज मी छान असं सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी आलेली आहे अंगारकी चतुर्थीला. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि तुम्ही सुद्धा गणरायाचं दर्शन करा. बघूयात आता आतमध्ये गेल्यावर किती गर्दी येते. ओके, चलो. तर जास्त गर्दी नाही मला वाटत नाही आता. चला आता रांगेमध्ये लागूयात आपण. ओके.
Left side, ladies left side, ladies left side.
मस्त आम्ही रांगेत लागलोय. बघूयात आता किती वाजता गणरायाचं दर्शन होतं. आणि एकदम भारी वाटलं, कारण की आमच्या अंगारकीची संकष्टी जी आहे ना आणि मंदिरामध्ये इतकी भारी सेवा चालू आहे ना, मला बघून इतकं भारी वाटलं ना. आणि मी सिद्धिविनायकाच्या मंदिरात अंगारकीला पहिल्यांदाच आलेली आहे. आणि मस्त गणपती बाप्पासाठी जास्वंदीची फुलं आणि दूध बाप्पाच्या आवडीचं घेतलेली आहे.
पण बोट आणत आहे.
आता मस्त मंदिराच्या आवारात आम्ही बसलेलो आहोत. आणि आतमध्ये भरपूर गर्दी आहे. चला. मंडळी, आपण 1 वाजून 20 मिनिटामध्ये रांगेत लागलेलो, 2 वाजून 5 मिनिटं झालेली आहे. गाभाऱ्यामध्ये तर आलोय, खूप जास्त
सरकायचं आहे. गाभाऱ्यात श्री दर्शन करताना आपल्या मौल्यवान वस्तूंची भाविकांनी काळजी घ्यायची आहे.
आणि आता प्रसाद वगैरे घेऊया आणि दर्शन तर एकदम छान झालंय, खूप भारी वाटलं.
ज्येष्ठ नागरिक आणि अपंग व्यक्ती.
तर मंडळी, आता बरोबर 3 वाजलेले आहेत दुपारचे आणि छान असं सिद्धिविनायकाचं दर्शन करून आम्ही आता परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर आज अंगारकी चतुर्थी निमित्ताने ही बस सेवा दिलेली आहे. तर आता आपण पुन्हा रिटर्न बसमध्ये चाललोय. सो चला आता दादर स्टेशनला जाऊयात आणि थोडीशी आपल्याला खरेदी करायची आहे. तर मग तिथे गेल्यानंतर आपला ब्लॉग मी कंटिन्यू करते. ओके, आणि बघूयात आता काय काय घ्यायचं ते. फुल मार्केट पण जवळच आहे ना तिथे. ओके, चलो. खूप भारी दर्शन झालं देवाचं, खूप भारी दर्शन झालं, इतकं भारी वाटलं ना. ताई माझ्यासोबत आल्यात ना, ताई पण बोलल्या खरंच खूप भारी वाटलं, बरी झाली मी तुझ्यासोबत आली ते. <laughs> चलो. तर मंडळी, आता स्टेशनला आम्ही येऊन पोहोचलोय आणि आता जरा गणपतीची मूर्ती घ्यायची आहे. तर दुकानात आलोय, बघूया.
3500.
छान आहेत ना मूर्त्या?
2500.
मंडळी, आता या 5 गणपती बाप्पाच्या आपण मूर्त्या काढलेल्या आहेत. बघूयात आता, कन्फ्युजन जास्त वाढलंय, कोणती घ्यायची कोणती घ्यायची ते. छान आहे ना सगळं. हा दादा, तुमच्या दुकानाचं नाव सांगा ना एकदा.
महाडवाले वडके अँड कंपनी.
अच्छा, हे दादर स्टेशनच्या बाजूलाच आहे आणि छान असं गणपती बाप्पा आपण घेतलेला आहे. आणि मागच्या वेळेस मी स्वामींची मूर्ती पण यांच्या दुकानातूनच घेऊन गेलेलो. पिसा केवढ्याच आहे ओ दादा? पण एकदम हे आहे ते, टिकणार नाही, टिकणारी वस्तू नाही आहे. <laughs> तो 130 ला आहे का? छान आहे.
दाखवा कसं बघू.
बघा तर पहिल्यांदा आवडली. ते जाड बघा किती आहे, ते बघा पातळ किती आहे. क्वालिटी
पण हे लावायचं कसं लावायला?
स्टिक केलं तरी चालतंय, नाही तर होल पाडला तरी चालतंय, दोन्ही साईडचं.
मग असं याच्यावाला द्या ना, हे दाखवा इकडचं.
त्याला पण तसंच येतं.
तसंच आहे.
अहो, असतं तसं सगळ्यात. आपल्याला चिपकवायचं असतं किंवा होल पाडायचं, दोनात एक.
चला मंडळी, आता मस्त आम्ही खरेदी करतोय छोट्या मोठ्या वस्तू आणि बॅकग्राऊंडचा भरपूर आवाज आहे. सो हा तो कुछ ज्यादा ही बड़ा होगा मेरे को. तुला दाखवू का? मला दाखवा. चला आता मस्त फळं वगैरे घेतले आणि आता निघूयात आपण. हा बघा, ए बापू, आय गेला. मार्केट जाम गर्दी आहे आज, अंगारकी चतुर्थी आहे तर जाम गर्दी आहे. चला मंडळी, आता दादर स्टेशन वरून डायरेक्ट ठाणा गाडी पकडूयात आणि मग निघूयात. पकडूयात म्हणजे मी पकडते आणि तुम्ही बघा मग. पूर्ण दिवस आज आमचा फिरण्यामध्ये गेला मस्त, पण इतकं भारी वाटलं ना, कारण की खूप दिवसानंतर थोडंसं बाहेर निघालो, त्याच्यामुळे जरा बरं वाटतं. चला आता वर चाललोय आणि मग प्लॅटफॉर्मवरती जाऊयात आणि ठाणा गाडी पकडू. भरपूर काय काय घेतलंय, तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेन मी. ओके, सो चलो.
A few moments later.
तर मंडळी, संध्याकाळी घरी आलो दादरवरून आणि खूप दमलेलो होतो, त्याच्यामुळे काय मी ब्लॉग कंटिन्यू केला नाही, कारण की घरातली पण थोडीशी कामं आवरायची होती मला आणि संकष्टीची पूजा मांडायची होती त्याच्यामुळे. तर आता छान संकष्टीची पूजा वगैरे मांडलेली आहे आणि मी काय मांडताना वगैरे तुमच्यासोबत काही शेअर नाही केलं, कारण की खूप जास्त धावपळ झाली. मला यायला काहीतरी 8 वाजले रात्रीच्या घरी आणि 9 वाजून 17 मिनिटामध्ये चंद्रमा होता. तर मग मोदकसुद्धा बनवायला काय मला जमले नाही घरामध्ये, तर मी दादरवरूनच येताना मोदक वगैरे घेऊन आलेली. सो छान अशी संकष्टीची पूजा मांडलेली आहे आणि पूजा वगैरे मांडून झालेली आहे आता. आणि मग आता छान असा उपवास वगैरे सोडतो आणि मी आता ब्लॉग इथेच एंड करते, कारण की इतकी दमली ना मी सकाळपासून, ते धावपळ जास्त होतं ना त्याच्यामुळे. सो आणि हा, दादरला मी गेली, सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं आणि तुमच्यासोबत सुद्धा थोडक्यात मी ते शेअर केलं, कारण की मंदिरामध्ये आतमध्ये गाभाऱ्यात काही व्हिडिओ वगैरे किंवा फोटोज वगैरे अलाउड नव्हते, कारण की आज खूप जास्त गर्दी होती. आणि तिथली ती सुखसुविधा बघून ना मला इतकं भारी वाटलं ना मंडळी, आज खूप जास्त मन प्रसन्न झालं आणि आज सिद्धिविनायकाचं दर्शन सुद्धा झालं आणि मला ते करायचंच होतं आणि बाप्पाने आज छान असं दर्शन घडवलंय, तो खूप भारी वाटलं. सो चल, आता पूजा वगैरे मांडलेली आहे गडबडीतच. आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला मात्र विसरू नका. आणि ब्लॉग थोडेसे तुम्हाला लेट लेट आलेले आहेत रक्षाबंधनचा आणि हा संकष्टीचा, तर प्लीज ॲडजस्ट करा, कारण की थोडंसं व्हिडिओ वगैरे एडिट करणं त्याच्यामुळे. आणि आत्ताच मी ब्लॉगिंगला पुन्हा सुरुवात केलेली आहे, तर तुमच्या ताईला भरपूर असा सपोर्ट करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. ओके, तर आपण भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.